खेळ रंगला रानात.
हम्म.
पान हलत ग कस, फुल डोलत ग कस, पाखरू ग रानातलं पहा गोड गात कस, पहा गोड गात कस.
वा वा.
वारा पहा वखळ, वारा पहा वखळ, राहेना डोईचा पदर, काटाला अंगाला र वाटे बारी जीवालाज.
आहा आहा. वा वा.
पान हलत ग कस, फुल डोलत ग कस, पाखरू ग रानातलं पहा गोड गात कस, पहा गोड गात कस.
वा.
मेघ भरून ग आलं, मेघ भरून ग आलं, पहा कडाडली वीज, पडे पाऊस जोरात, अंग झालं ओल चिंब.
वा.
पान हलत ग कस, फुल डोलत ग कस, पाखरू ग रानातलं पहा गोड गात कस, पहा गोड गात कस.
वा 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 वा.
नाचू गाऊ दोघे जण, नाचू गाऊ दोघे जण, हिरव्या गवतावर, मयुरा संगती आज, कुहू कुहू करीती कोकिळ.
आहा.
पान हलत ग कस, फुल डोलत ग कस, पाखरू ग रानातलं पहा गोड गात कस, पहा गोड गात कस.
वा.
कवी दापके श्रीराम, कवी दापके श्रीराम, भरी कवितेत रंग, माझ मन झालं धुंद,
वा वा.
आहा.
वाटे बारी जीवा गोड. पान हलत ग कस, फुल डोलत ग कस, पाखरू ग रानातलं पहा गोड गात कस, पहा गोड गात कस.
वा. अरे वा वा.
ऊन सावलीचा खेळ, ऊन सावलीचा खेळ, चालला ढगाडून, कोवळ कोवळ ऊन लावी जीवाला भुरळ.
वा वा.
पान हलत ग कस, फुल डोलत ग कस, पाखरू ग रानातलं पहा गोड गात कस, पहा गोड गात
वा. वा वा
वा वा वा वा वा.
कस.
वा.
वा.